मी इचुरी या गावून आलो, बाळासाहेब किसनराव डोळे. मला ऑनलाईन शिष्याला कापूस टाकासाठी फॉर्म घेतला. मी अकरा तारखेलाच फॉर्म टाकले इथं, परंतु काय झालं, इथं शिस्त नसल्यामुळे फॉर्म हा शेतकरी आल्याचा तो कोणताही फॉर्म कुठेही जाऊन राहिला. माझे तर इथून गायब झाले सतरा अकरा तारखेचे. मला आज अजून सातबारा आणावा लागला आणि आधार कार्ड, पासबुक आज मी आणलं तर आजही द्यायची काही गॅरंटी नाही का आज होते म्हणून. जुनेच बा बारा तेरा तारखेचे तसेच पडून आहे अजूनही फॉर्म. तर याच्यात शिस्त नाही आहे बाजार समितीची. हे तर सचिव सकाळपासून गायब आहे. तर यासाठी शेतकरी बऱ्याच दुरून येतो आणि रोज येत आहे आणि येता येता तो कालही आला, आजही आला आणि उद्याही बोलवत आहे त्याला. त्याच्यासाठी काय नेमकं काय शेतकऱ्यांना कापूस पेराव का नाही पेराव? हां,
तुम्हाला किती दिवस झाले इथं येऊन राहिले?
मी कमीत कमी आता अकरा तारखेला फॉर्म टाकले आणि त्यांनी सांगितलं होतं तुमचा सतरा अठरा वीसला त्या तारखेपर्यंत तुमचा नंबर लागेल. तर आज आलो तर फॉर्मच नाही आहे इथं.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची एकच मागणी आहे का इथं जे सचिव आहे यांनी इथं शिस्त ठेवावा, एक माणूस ठेवावा, रजिस्टर ठेवावा आणि जे शेतकरी फॉर्म घेऊन येतात त्याचे फॉर्म बरोबर तारखेवारी आणि नेमकं कोण्या दिवशी होईल या दिवशी बोलावणार, शेतकऱ्याला त्रास होणार नाही.